आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुक्यातील विरगावपाडे येथील माध्यमिक आश्रमशाळा कुष्ठरोग मुक्त सुरक्षित महाराष्ट्र शोध मोहीम अंतर्गत बागलाण तालुक्यात सर्वत्र आश्रमशाळा, वीटभट्टी, खडीक्रेशर स्थलांतरित मजूर व अतिजोखमीग्रस्त भागांचे संरक्षण कार्यक्रम अंतर्गत विरगावपाडे येथील आश्रमशाळेत शाळेतील सर्व विद्यार्थ्यांना आरोग्य शिक्षण देऊन शारीरिक तपासणी करण्यात आली. जिल्हा आरोग्य अधिकारी डॉक्टर सुधाकर मोरे, कुष्ठरोग विभागाचे सहाय्यक संचालक डॉक्टर मीरा भोये, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर हर्षल कुमार महाजन यांच्या मार्गदर्शनाखाली कुष्ठरोग मुक्त सुरक्षित महाराष्ट्र कुसुम शोध मोहीम 2024 अंतर्गत बागलाण तालुक्यातील दिनांक 16 डिसेंबर ते 20 डिसेंबर 2024 या कालावधीत सर्व ठिकाणी आश्रमशाळा, वीटभट्टी, खडीक्रेशर स्थलांतरित मजूर व अतिजोखमीग्रस्त भागांचे संरक्षण करवायचे आहे. त्या अंतर्गत आज दिनांक 16 डिसेंबर 2024 रोजी शासकीय माध्यमिक आश्रमशाळा विरगावपाडे येथे सर्व शालेय विद्यार्थी यांना आरोग्य शिक्षण देऊन शारीरिक तपासणी करण्यात आली. सदर तपासकामी युवराज खरे, विजय भोपे, तालुका पर्यवेक्षक परदेशी नाना, राजेंद्र सोनवणे व शिक्षक BF आशा आरोग्य सेविका व शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी तसेच विद्यार्थी मोठ्या संख्येने सहभागी होते. बागलाण वृत्तांतसाठी मनोज बागुल.